भाजपात मेगा भरती घडवून आणण्यात महत्वाची भूमिका बजावणारे, भाजपाचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे आणि 1995 पासून रावेर लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या जामनेर विधानसभा मतदारसंघावर गेली 30 वर्ष निर्विवाद सत्ता गाजवणारे संकटमोचक गिरीश महाजन सध्या स्वतःच संकटात असल्याची चिन्ह दिसत आहेत. शरद पवारांनी महाजनांसाठी 3 चेहरे शोधून काढले असल्याची चर्चा सुरू आहे. शिवाय यंदाची आमदारकी त्यांना जड जाईल असं देखील वाटतंय. चला तर मग जामनेर विधानसभा मतदारसंघाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण या मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊ. 1995 पासून मात्र गिरीश महाजनांनी हा मतदारसंघ स्वतःकडे आणि भाजप पक्षाकडे ठेवण्यात यश मिळवले. या मतदारसंघात त्यांची निवडणूक लढवण्याची ही 7वी वेळ असणार आहे. जामनेर तसा शेतकऱ्यांचा, मजुरांचा, नोकरदारांचा आणि शिक्षक लोकांचा म्हणून प्रसिद्ध आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि गिरीश महाजन यांच्या नेटवर्कने तालुक्यात गिरीश महाजन यांची वोट बँक मजबूत करून ठेवली आहे. गिरीश महाजन यांचा पराभव करण्यासाठी सोनिया गांधी यांच्यासारख्या राष्ट्रीय नेत्यांनी जामनेरमध्ये सभा घेतली होती, तरीही गिरीश महाजन अजिंक्य राहिले होते. गिरीश महाजन यांची खऱ्या अर्थानं कारकीर्द उजळून निघाली ती राज्याच्या मंत्रिमंडळातून एकनाथ खडसे यांचा राजीनामा झाल्यानंतर. खडसे यांच्या राजीनाम्याने जळगावमधील सगळी गणितच बदलली. महाजन जिल्ह्याच्या राजकारणात फ्रंट सीटवर आले. जळगाव महानगरपालिका निवडणूक, जिल्हाध्यक्ष निवडणूक, खासदारकीसाठी उमेदवारांची निवड तसेच इतर पदांच्या नियुक्त्या या सगळ्यांवर गिरीश महाजन यांचाच वर चष्मा आजपर्यंत राहिला. मागील 10 वर्षाच्या काळात राज्यातील भाजप शिवसेना सरकारच्या सत्तेचा उपयोग करत महाजन यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते फोडत आपली ताकद वाढवली आहे. महाजन म्हणतील तीच तालुक्यात पूर्व दिशा असं बोललं जाऊ लागलंय. महाजन यांनी एक मास्टर स्ट्रोक खेळला तो लोकसभा निवडणुकीपूर्वी. त्यांचे कट्टर विरोधक आणि एकेकाळी त्यांच्या विरोधात निवडणूक लढलेल्या संजय गारुड यांना महाजनांनी भाजपात आणलं. 2019ला राष्ट्रवादीच्या संजय गारुड यांनी महाजनांना टफ फाईट दिली होती. त्यामुळे आजच्या घडीला महाजन यांना जामनेर तालुक्यात कोणीही मोठा विरोधक राहिलेला नाहीये. या सर्व घटकांना जोडून ठेवण्यात गिरीश महाजन यशस्वी ठरलेत. एकूणच काय तर महाजन यांना पराभूत करेल अशा चेहऱ्याच्या शोधात सध्या महाविकास आघाडी. अशात पवारांनी पत्ते टाकलेत. पवारांचे ही 3 पत्ते महाजनांना भिडू शकतात अशी शक्यता आहे. एक म्हणजे 2014ला राष्ट्रवादीकडूनच लढत दिलेले दिगंबर पाटील. त्यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढूनही 67,000 मतं घेतली होती. त्यामुळे त्यांची ताकद नाकारून चालणार नाही. दुसरे पर्याय म्हणजे एकनाथ खडसे यांचे निकटवर्तीय दिलीप खोडपे आणि तिसरं नाव म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक आणि 2004 पासून विधानसभेची तयारी करणाऱ्या परंतु प्रत्येक वेळी डावलण्यात आलेल्या बागलसिंग चितोडिया यांचं.
महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादीने या तिन्ही नावांचा मध्यंतरी सर्वे केल्याची माहिती सध्या तरी मिळतेय. या जो कोणी महाजनांना चितपट करू शकतो त्यांच्या हातात शरद पवारांची तुतारी येईल अशी शक्यता विश्लेषक वर्तवतात. पण महाविकास आघाडीत ही जागा कुणाला सुटेल हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. असं असलं तरी यंदा विरोधकांकडे महाजनांच्या विरोधात अनेक मुद्दे असणार आहेत. आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून महाजन यांनी आपली आरोग्यदूत म्हणून ओळख निर्माण केली. मात्र तरीही तालुका व उपकेंद्रावरील ग्रामीण रुग्णव्यवस्था, सोयी सुविधा, यंत्रसामग्री याबाबत मात्र आजही उदासीनता दिसते. आजही महायुती गेली 2.5 वर्ष सत्तेत असली तरी देखील जलसिंचनाची कामं निधी अभावी रखडली आहेत. 2016 मध्ये फडणवीस यांनी जळगावात टेक्स्टाईल पार्कची केलेली घोषणा हवेतच विरली आहे. आपल्या खात्यापेक्षा पक्षातील समस्या सोडवण्याकडे महाजन यांचा अधिक कल राहिलाय. शिवाय झालेलं फोडाफोडीचं राजकारण आणि त्यात गिरीश महाजन यांनी बजावलेली महत्त्वाची भूमिका, त्यामुळे मतदारसंघ आणि त्यांना दिलेल्या खात्यातील जबाबदारीपेक्षा पक्षातील समस्या सोडवण्याकडे महाजन यांचा अधिक कल राहिलाय. आता तो त्यांना आमदार बनवेल की बनवणार नाही हे येत्या विधानसभा निवडणुकीत समजून येईल. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि लगेचच times of democracy अर्थात TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.